कुणाचं पारडं जड वाटतंय तुम्हाला?
आता काय जे त्यानं आता काम दावलंय म्हणल्यावर त्याच मोठं दिसणार तर कुणाचं दिसणार?
काम कुणी केलंय तुम्हाला काय म्हणताय तुम्ही?
काय नाही, आता आम्ही 40, 50, 60, 70 वर्षाचं वय माझं, मी लई दिवस बघत आलो या. पाणी लवकर मिळणार याच माणसांकडं आलं नाही तर काही पाणी नाही, शेतीत नाही, येण्यासारखं नाहीच, नव्हतंच असं आहे.
कुणी पाणी दिले तुम्हाला काय वाटतंय? आता हे पाणी तुमच्या उत्तर भागाला येतंय.
आता आम्ही तसं म्हणाय गेलो तर पाणी काय कामदार आमदाराच्या घरचं नाही, पैसे सरकारचंच असत्याला. सरकारनं मान्यता दिली तेव्हाही मिळालं म्हणायचं सगळं.
बर बर, पण त्याला प्रयत्न कुणी केले तुम्हाला काय वाटतंय?
आता हे आहेच की तुम्ही आम्ही कशाला मध्ये शिरली, ती करते तीच की आमदार का खासदार होते तीच.
पण तरी त्याला प्रयत्न कुणी केलाय पण?
हे कशाला पाण्याला?
हा,
आता ते मागला प्रयत्न काय अशीच पाण्याचं नाव सारखं नुसतं मोकळच होतं त्या वेळेला.
बर.
आता 20, 30, 40 वर्ष जेव्हा हे आलं तेव्हा कालवा झालाय.
सदाशिव पोळ पण इथले आमदार होते, त्यांच्या काळात काय पाण्यासाठी काय प्रयत्न केले का त्यांनी?
होते की काय नाही, काय नाही झालं नाही काय.
मग आता पाणी येतंय, मग ते कुणी आणलंय तुम्हाला काय वाटतंय, कोणाच्या प्रयत्नात नाही?
आता आम्ही तर सरळ म्हणतोय त्या गोऱ्यानं आणले, काय आता उगाचला इकडं तकडं बोलायचं.
आता तुमच्या उत्तर मानला त्यांनी शब्द दिलता की हिंगणीला पाणी जाईपर्यंत निवडणूक लढणार नाही, त्या संदर्भात.
हा हो हो, ते बरोबर आहे त्याचं. तिथं म्हणला होता बालवडीमध्ये पाणी आणि तवा जीन मत मागाय नाही तर नाही येणार.
बर, हिंगणीपर्यंत पाणी पोहोचलंय का काय म्हणत?
आता काय मग खाली आता आम्ही तरी कशाला गेलो तिकडे बघाय.
तर आता तुमच्या भालवडीत पाणी आलंय का?
हा लय म्हणते ती संभखेडला सोडलंय, मग खरं का खोटं काय म्हणते ती की सोडलंय ना दादा, मग काय सुटलंय की म्हणा.
आता कोण आमदार होईल तुम्हाला काय वाटतंय?
आता गाड्या ही घोळ मात्र निळाच आहे. आता ही लय जण उभा आहे ह्याच्यात काय कोणाला आता कोण जिंकतंय कोण नाही. पण सहसा भावना वाईट माणसाची इकडे देण्या घेण्यामुळे फिरली तर ते ह्यालाच तुमच्या त्या कमळाच्याच फुलाकडे वाईट फिराय बघतेली आणि दुसरं कोणीकडे आता, कारण काम दिसून येतंय ना माणसाला, अजून चार पैसे बी वाईट लालूच लागलेले आहे.
बर
हो, मग आता माणसं म्हणतील का न ग आम्हाला
तर मग माणसं राजकारण पैशावर फिरते तुम्हाला वाटतंय का?
नव जगाच्या सगळ्या सगळ्या जगाचं चाललंय का काय आम्हासाठीच आहे, सगळ्या जगात देते ती की काय ती काय एक दोघाला देते.
काय सांगाल बाबा, काय परिस्थिती आहे?
आम्हाला काय इथं आम्ही कुठं इथनं जातच नाही म्हणल्यावर कुठलं काय त्याच्याकडे बघ, आम्हाला काय वाटत नाही तसं, आम्हाला वाटतच नाही काय तर उगं कुणाच काय सांगत बसावं असं आहे ना.
तरी तुम्हाला काय वाटतंय कोण आमदार होईल?
पाण्याचं टँकर चालू होतं इतके दिवस, आता इथं पाणी आलं,
अहो असत्याला की पाण्याचं टँकर होतं, सगळं होतं, 4 दिवसांनी मिळायचं तर महिन्याने मिळलं.
पण आता पाणी आलंय वाटतं.
आता आलंय की पावसाचं बी आलंय, त्याचा काय विषय आहे.
पावसाचं पाणी तुमच्याकडे आलंय का?
आलं की.
बरं, इथं
आता वडा भरून चाललाय की पावसाचं पाण्यानं.
शेखर गोरेंनी पाणी टँकर वाटप केलं होतं मोफत.
अहो सगळ्यांनी केलं, परत कवा बघ आज पाणी यायचं म्हटलं म्हणजे महिन्याने यायचं, तर आमची गुरु इकायची बारी आली.
तुम्ही सरकारच्या कामावर खुश आहे का काय नाराज आहे?
अहो आम्ही सगळ्या संगच खुश असतो, त्याचा काय विषय.
राष्ट्रवादीचं वर्चस्व ह्या भालवडी गावात पण होतं.
हो.
सदाशिवराव पोळ तात्यांनी अनेक वर्ष आमदार होतले होते.
होय.
तर काय सांगाल आता दोन्हीत पार्ट कुणाचं जड वाटतंय?
आता त्या अनुषंगानं विचार करायचा म्हणलं तर जयकुमार गोरे भाऊंचा पारडं जड वाटतंय.
बरं, काय कारण नक्की त्यांच्या पार्ट जड असण्याचे?
इतक्या वर्षाच्या कालखंडात एकाच मुद्द्यावरती राजकारण सगळ्यांनीच केलं, पण आता पाणी हा प्रमुख ह्या माण तालुक्यात म्हणजे आमच्या दुष्काळी भागाचा प्रमुख एकमेव प्रश्न होता तो पाण्याचा. तर काल परवा पाणी मार्डी आणि संभेकड काल दोन ठिकाणी पाणी सुटलं गेलंय.
बर,
त्यामुळं आमच्या भविष्यात कधीच न घडणारी घटना घडली त्या. हा, तर अशी घटना आता आमच्या इथल्या दुष्काळी पट्ट्याला पाणी मिळेल असा अंदाजच आहे. आणि येऊ आम्ही पाहिलंय काल मार्डीत संभुखेडमध्ये बी बघितलं, पण आता त्यामुळं भाऊंचं पारडं जड आहे आणि ती निवडून येतील असं आम्हाला आशा आहे.
भालवडीत पाणी पोचलंय का नाही त्याबद्दल काय सांगाल?
भालवडीत आता सध्या तर पाणी संभुखेडला पोचलं म्हणजे भालवडीला पोचल्याशिवाय पुढं तर गेलं नाही.
बर
मग भालवडीला बी पोचलं पाणी आणि पोचेल बी जास्त, पण बंद काय कारणास्तव झालंय वाटतं.
बर, आता माण आणि खटाव तालुके दोन्ही दुष्काळी म्हणून राज्यात प्रसिद्ध आहेत.
हो हो
म्हणजे पाण्यावर जिथलं राजकारण होतंय, काय सांगाल आता?
हो हो. आतापर्यंत तर इतका आमदार होऊन गेलं, खासदार सगळी होऊन गेली, पण एकाच मुद्द्यावर फक्त राजकारण केलं गेलं, पाणी.
बर,
तर ते पाणी आता भाऊंच्या माध्यमातून भालवडी संभुखेड पुढे जिथपर्यंत त्यांचं आहे तिथपर्यंत तर म्हणजे सगळं काम झालंय, सोडण्याचा प्रयत्न केलाय त्यांनी.
प्रभाकर घारगेंच्या कामाबद्दल काय सांगाल? ते पण नवीन चेहरा आहेत, राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत.
हा, त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर आम्हाला ज्या वेळेस ही विधानसभा लागली तेव्हाच या माणसाचं नाव आम्हाला समजलं की ह्या नावाचा माणूस घारगे म्हणून आहेत आणि ते विधानसभेला उभं राहणार. आम्हाला त्याच्या व्यतिरिक्त काम बी माहीत नाही आणि काय केलेलं बी त्यांचं काय आठवत
गेल्या निवडणुकीला आमचं ठरलंय टीम मधून प्रभाकर घारगे होते, त्यांनी 5 वर्ष राष्ट्रवादी वाढवण्याचं काम केलं, पण ह्यावेळेस त्यांना डावलले असं चर्चा सुरू आहे.
नाही. नाही, ते त्यांना त्यांचं काय सांगता येणार.
तुम्हाला वाटतंय का की त्यांना डावलून प्रभाकर घारगेंना उमेदवारी दिली?
देशमुख साहेबांना डावलून का नाही तसं सांगता येणार नाही.
हा.
ते त्यांच्या त्या पक्षात अंतर्गत काय झालेलं असेल ते आम्हाला माहिती. डावललं कशासाठी काय नाही आम्हाला तशी कल्पना नाही.
कुणाचं पारडं जड वाटतंय?
<laughs> सगळं सारखं वाटते. होय तर.
पण कोण निवडून येईल, काय तुमचा अंदाज?
हा,
तुमचा काय अंदाज, कोण निवडून येईल?
गोळ्या येईल, गोळ्या येईल.
हा, पण काय कारण काय?
काय बी भाऊ, पण ते येईलच. त्यानं काय बी केलं पाण्यासाठी झटपडला वरून उद्या घातल्या, पण काय बी केलं त्यानं.
बर बर आता
पण असं कोण केलं नाही आतापर्यंत, असं कोण झालं नाही करायला.
बर, मग आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो की तुमचा हा भाग दुष्काळ म्हणून ओळखला जातोय, तर आता पाण्याची वगैरे काय कामं झाली तिकडं
हो की. कुठं
तुमच्या या भागात, भालवडी भागात?
झाली?
कुणी पाणी दिले ते तुम्हाला?
हा, आता कोणी वर्ण दिलं काय माहिती, न वर्ण दिलं कोणी माहिती काय मला.
कुणी पाणी दिले ते? बर, सदाशिव पोळ तात्यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा पहिला, मग तुम्ही भाजपाला कसं काय एवढं हे करताय?
तात्या मागे गेलं सगळं, तात्या होतं तर सगळं भरायचा, हे माझंच, हे माझं, सगळं माझं.
बर, तर विधानसभेला काय स्थिती असेल?
जयकुमार गोरे.
जयकुमार गोरे तुम्ही सांगताय, पण त्यांच्यावर कोविडचा आरोप पण होता.
तथापि खोटा आरोप आहे हा.
काय सांगाल, जयकुमार गोरेंनी गेल्या निवडणुका कुठलं तरी उद्दिष्ट ठेवून हे केल्या होत्या,
पाण्याच्या ह्याच्यावर.
पण पाणी पोचले का या भागात?
हो, आता चालू आहे पाणी. आता 100 बरोबर काल पाणी अडवलं गेलं ना, आज आता 100 बरोबर चाललं. काल पाणी आमचं आज अडवलं गेलं पाणी.
त्याबद्दल कोणी पाणी अडवलं काय सांगाल?
आता हे कोण आघाडीचे प्रभाकर घाटगे, प्रभाकर देशमुख या लोकांना आता अडवलं गेलं.
बर,
काल मार्डी तर सोडलेलं आहे पाणी, आता आज 100 बरोबर येणार होतं आज.
काय सांगाल, शरद पवार पण इथले खासदार होते,
होऊन गेले की, पण काही त्यांना कामच केले नाही.
रणजित सिंह नाईक निंबाळकर पण खासदार होते, त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
हा, त्यांचे बी कामं का भरपूर झालेले आहे गावात.
त्याच्या अगोदर 2014ला इथनं विजयसिंह मोहिते पाटील खासदार झाले, त्यांनी काय कामं केली तुमच्या भागात?
प्रत्येक त्यांचे बी एवढं काम काहीच नाहीत कामं त्यांच्या भागात.
आता कोण आमदार होईल 24ला?
जयकुमार गोरे
शेखर गोरे त्यांच्या सोबत आलेत,
आहे, भरपूर साथ मिळणार त्यांचे.
काय परिस्थिती असणार, कितीचं लीड असेल नक्की?
35-40 हजाराच लीड असणार, 35-40 हजार.
महायुती सरकारनं आता लाडकी बहीण योजना सुरू केली, त्याचा काय फायदा होतोय का तुम्हाला?
होतोय की काय येते 3, 3,500,
किती पैसे येतात काय? मग काय सांगाल, त्याचा काय कितपत फायदा होतोय तुम्हाला?
3,500. आता कशाचा फायदा होतोय, पण घ्यायचं देतात म्हणल्यावर
त्याचा तुमच्या गृहोपयोगी कामाला काय मदत होते का त्यामुळे?
होती की होते आपले मुलांना शाळेत शाळेत उपयोग येते पैसे.
काय सांगाल? शासनानं परत शेतकऱ्यांना 0 रुपये बिल म्हणजे फ्री वीज देण्याचा प्रयत्न करते सरकार, त्याचा काय फायदा होतोय तुम्हाला?
इथनं काय माहिती बाई, वीज येतात का?
मोदींचे काय पैसे वगैरे येतात का घरात?
मोदींचे पैसे येते
आता मुलींना अनेक योजना सरकारनं सुरू केल्या किंवा गॅस, 3 गॅस मोफत आहेत, तर त्याचा काय फायदा होईल तुम्हाला?
2000. मला बाबा गॅसच नाही तर काय फायदा सांग.
नाहीच का?
आम्ही चुलीवरच करतो, फायदा काय येतो त्याचा? आम्ही जसं शेतात आहे तीच आम्ही करतो या. आमचं काय म्हणजे असं बाहेर नेणं नाही, त्याच्यामुळं आम्ही काय गॅस घेत बी नाही न मुलांना नको पुराण.
बरं, आता जयकुमार गोरे आणि प्रभाकर घारगे रिंगणात आहेत 2024च्या आमदारकीला, कोण निवडून येईल तुम्हाला काय वाटतंय?
आता आम्हाला काय माहिती निवडून येणार, सगळ्यांच्या मनातलं काय सांगायचं बाई
पण कोण आमदार होईल तुम्हाला काय वाटतंय? तुमची काय इच्छा आहे?
आमची काय नाही बाई इच्छा.
तुम्ही मतदान तर करणार असालच की,
करणार आहे तर का?
कुणाला काय सांगू शकत?